नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज मेसमध्ये नॉनव्हेजचे दोन ताटं आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला बनवायचा आहे झणझणीत असा कोळंबी मसाला. तर हे संडे स्पेशल ऑर्डरचे ताटं आहेत आपले. तर चला, वेळ न घालवता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर आता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आपण सुरुवात करूया कोळंबी मसाला बनवायला. पण त्याआधी ही जी कोळंबी आहे ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, चांगली साफ करून घ्यायची आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने मोठी मोठी मी कोळंबी घेतलेली आहे, अर्धा किलो इतकी. आता याचे जे शेपूट आहे आणि जो साईडचा कवर आहे कोळंबीचा तो पूर्णपणे आपल्याला काढून सोडे तयार करायचे आहे. आता कोणी कोणी काय करतं, अर्धी साफ करतं आणि अर्धी तसंच ठेवतं आणि तशीच रशामध्ये सोडतात. आता मी काय करते, पूर्णपणे याचे जे कवर आहे ते साफ करून घेते. काय होतं बघा, कोळंबीच्या पाठीवरती एक काळी रेष असती, ती आपल्याला काढून घ्यायची असती, कारण की ती एकदम खराब असती, पोट खराब होऊ शकतो त्यांनी. तर मस्त अशी स्वच्छ साफ करून घ्यायची. आता कोळंबीवरची जी पाठीवरची जी काळी रेष आहे ती तुम्हाला दाखवते मी कशी असते ती, कारण की ती ना एकदम खराब असते, ती आपल्याला काढूनच टाकावं लागते. तर बघा, अशा पद्धतीने मी कोळंबी साफ करत असते. तर इथे बघा, ही जी काळी रेष आहे तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा, पूर्णपणे धागा निघतो असा आणि तो एकदम खराब असतो, तर तो मी काढून घेतलेला आहे. अशीच पूर्ण कोळंबी आपल्याला साफ करून घ्यायची चांगली स्वच्छ. तर इथे मी जे अर्धा किलो कोळंबी घेतलेली होती ती पूर्ण अशी साफ करून घेतलेली आहे. आणि आता इथं बघा काय झालं, म्हण लागती बघा एक चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. तर इथे असंच झालेलं आहे. कोळंबी किती दिसत होती आणि साफ केल्याच्या नंतर ती कोळंबी किती झालेली आहे बघू शकता तुम्ही. तर आता मी कोळंबी पूर्णपणे साफ करून घेतलेली आहे, कचरा फेकून द्यायचा आणि सोडे आपले तयार झालेले आहे. आता हे सोडे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण की भरपूर त्याला असे कचकच पायाला लागलेली असती, तीच आपण टरपाले साफ केल्यानंतर ते कोळंबीला लागते. तर ती पूर्णपणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची 3-4 पाण्याने, म्हणजे त्याच्यातली जी काही पायाला लागलेली रेती असती कोळंबीच्या ती पूर्णपणे निघून जाते. मग आता कोळंबी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतली, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा मी इथं हळद टाकलेली आहे. आता ही मॅरिनेशन करून ठेवायची. आता तुम्ही याच्यामध्ये अर्धा लिंबू पण पिळू शकता, मी लिंबू नाही पिळलेला याच्यामध्ये. आता ही अशी झाकून मस्तपैकी 15 ते 20 मिनटं तशीच ठेवायची आहे मुरत आपल्याला. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये एक पळी इतकं तेल टाकलं, 2 मोठ्या साईजचे कांदे उभे चिरून टाकलेले आहे मी. आता हा मसाला आपल्याला मस्त बनवायचा आहे. फक्त जो कांदा आहे तो पूर्णपणे करपायचा नाही आहे. कांदा करपल्याने काय होतं, रशाला कडूपणा येतो. तर लालसर होऊपर्यंत थोडासा कांदा मी इथे परतून घेतला. लगेच त्याच्यामध्ये 2 पिकलेले टमाटर कट करून घेतले उभे, ते याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे मस्त व्यवस्थित सॉफ्ट होऊपर्यंत परतून घ्यायचे. त्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा परत मीठ टाकलं मी आणि स्लो गॅसवरती हे कांदा टमाटर गळूस्तोवर मी चांगलं परतून घेतलं. आता कांदा टमाटर चांगला गळलेला आहे, म्हणजे सॉफ्ट झालेला आहे चांगला आपला.
आता त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण टाकायचं आहे. तर मंडळी, अद्रक लसूण टाकताना माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला आहे, तर मी एक मोठ्या साईजचा जो लसणाचा कांदा आहे तो सोलून घेतला आणि 2 तुकडे अद्रकचे टाकलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. व्हिडिओ स्किप झाला आहे टाकताना, तुम्ही मात्र लसूण थोडा जास्तीचा घ्या, कारण की कोळंबीला गोडसरपणा असतो, लसणाने तो बॅलन्स होतो, तर मग लसूण थोडा जास्त वापरायचा. आता वाटण मी थंड करून घेतलं कोथिंबीर वगैरे टाकून आणि एक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि ते मिक्सरला दळून घ्यायचं. तर इथं अशा पद्धतीने आपला मसाला तयार झाला आहे रेडी. मस्त खमंग मसाला तयार केला आहे आपण. आता कढईमध्ये आपण त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतले. आता जी मॅरिनेशन केलेली कोळंबी आहे ती याच्यामध्ये सोडून घ्यायची आपल्याला. गॅस मात्र फास्ट ठेवायचा. स्लो गॅसवरती कोळंबी फ्राय करायला जातात तर त्याचे तुकडे पडतात, म्हणून थोडीशी फास्ट ठेवायची. आणि इथं कोळंबीला सांगते तुम्हाला, जास्त प्रमाणात आपल्याला ही फ्राय करायची नाही आहे, थोडीशी अर्धट कच्चट ठेवायची. काय होतं, जास्त प्रमाणात तुम्ही जर कोळंबी फ्राय करता तर ती रबलासारखी होते मग, आणि मग खाताना तो रबलसारखा लागतो, मऊ राहत नाही आहे. म्हणून अर्धम कच्चमच ती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर एक बॅच मी व्यवस्थित अशी फ्राय करून घेतलेली आहे. आता जी राहिलेली कोळंबी आहे ती पण आपण अशीच फ्राय करून घेऊया. तर सर्व बॅचेस माझ्या फ्राय करून झालेले आहेत. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. कोळंबी मात्र जास्त प्रमाणात फ्राय करायची नाही आहे, नाहीतर ती रबलसारखी होती मग रशामध्ये टाकल्यानंतर. तर थोडीशी अर्धम कच्चमच ठेवायची आणि नंतर आता ही काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, जी कोळंबी आपण फ्राय केलेलं तेल आहे ते ह्या कढईतून आपण साईडला करून घेऊया आणि कढई साफ करून घेऊया, कारण की खाली जे बघा साईडला जे जळलेलं आहे ते रशामध्ये उतरलं तर परत आपल्या रशाला कडसरपणा येऊ शकतो. कढई मी इथे साफ करून घेतलेली आहे आणि जी आपण कोळंबी फ्राय केलेलं तेल होतं ते याच्यामध्ये अर्धं टाकून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये जो वाटलेला मसाला होता तो टाकून घेतला आहे. आता हा मसाला आपल्याला एकदम स्लो गॅसवरती चांगला खमंग असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनटं चांगला व्यवस्थित परतून घेतला स्लो गॅसवरती. नंतर 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. जास्त प्रमाणात नाही टाकायचा, थोडा टाकायचा. आता हे जो मसाला आहे तो व्यवस्थित आपल्याला खमंग असा परतायचा आहे. खरे तर रशाची टेस्ट जी आहे ना ती मसाल्यावरतीच डिपेंड असते, म्हणून हा मसाला व्यवस्थित तेल सेपरेट होईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे. तर इथे बघा तेल सेपरेट होईपर्यंत खमंग हा मसाला 5 ते 6 मिनटं मी स्लो गॅसवरती परतून घेतला. आता याच्यामध्ये जी आपण फ्राय करून घेतलेली कोळंबी होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची.
आता ही टाकून मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित हे मसाल्यामध्ये ही कोळंबी परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तर मी ते साईडला गरम करायला ठेवलं होतं पाणी आणि ते याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं, जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढी. तर मला हे दुपारचे संडेचे 2 ताटं आलेले होते, त्यांच्यासाठी मी ही कोळंबी बनवली होती, कोळंबी मसाला. तर याच्यामध्ये आता मी गरम पाणी टाकते, जेवढी मला ग्रेव्ही हवी असेल तेवढी. तर इथे मी 2 ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे, कारण की कोळंबी आपल्याला शिजून घ्यायची आहे रशामध्ये, म्हणून थोडंसं पाणी हे याच्यातलं आटणार आहेच रशामध्ये, म्हणून मी 2 ग्लास पाणी टाकलं, मिक्स करून घेतलं चांगलं. आता चांगली खळाखळा आपल्याला ही कोळंबी चांगली शिजून घ्यायची आहे फास्ट गॅस करून. तर इथे बघा व्यवस्थित आपली खळाखळा मी चांगली कोळंबी शिजून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. तर मी हातानेच 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं बेताने टाकायचं, कारण की आपण मॅरिनेशन करताना पण मीठ टाकलं होतं आणि मसाला ज्यावेळेस भाजला होता त्यावेळेस पण मीठ टाकलं होतं. तर चवीनुसार मी 1 चमचा मीठ टाकलं आणि बारीकशी उकळी काढून परत हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरलेली टाकली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर मंडळी इथं बघा मस्त असं आपली कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तर मंडळी काल संडे होता, संडे स्पेशल हा कोळंबी मसाला ताटांना बनवला होता मेसच्या मी, त्यांना खूप आवडला, त्यांनी खूप तारीफ केली कोळंबी मसाल्याची. तर तुम्ही पण हा घरी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.